वसमत तालुक्यामधील खेडेगाव पाटीजवळ अज्ञात व्यक्तीने बस पेटवली. मराठा आरक्षण मिळण्यासंदर्भात ठिकठिकाणी रास्ता रोको आंदोलन. सोळा फेब्रुवारी रोजी वसमत तालुक्यातील सकल मराठा समाज बांधवांनी आरक्षण मिळविण्यासाठी व जरांगे पाटील यांना पाठिंबा दर्शवून वसमत तालुक्यातील खांडेगाव पाटी या ठिकाणी सकाळी नऊ वाजल्यापासून रस्ता रोको करण्यात आला होता. नंतर रात्री दहा वाजता सती पांगरा पाटी या ठिकाणी आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. या दरम्यान वसमत मार्गाने पुण्याकडे जाणारी महामंडळाची बस अज्ञात इसमाने पेटवून दिली. त्यामुळे आंदोलनाला हिंसक वळण लागले आहे. मनोज जरांगे पाटील यांनी शांततेत आंदोलन करण्याचे समाज बांधवांना सांगितले होते, परंतु आंदोलनाला हिंसक वळण गालबोट लागले आहे. या आंदोलनामुळे हिंगोली जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडाल्यामुळे हयात नगरफाटा, सती पांगरा, थोरावा पाटी, खांडेगाव पाटी या ठिकाणी रास्ता रोको करण्यात आले. रांजोना गावचे उपसरपंच राम पाटील साळवे, बंडू अंभोरे, खांडेगावचे सरपंच सतीशराव कुसळे, अकोली सती पांगरा येथील सकल मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सकल मराठा बांधवांच्या वतीने प्रतिक्रिया देण्यात आल्या. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, वसमत.
राष्ट्रीय महामार्ग क्रमांक दोनशे बावीस आम्ही आज सकल मराठा समाजाच्या वतीनं आज रास्ता रोको केलेला आहे, चक्काजाम केलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणार्थ समर्थनार्थ सरकार का हालचाल काय करत नाही, त्याकरिता सरकारला दाखवून द्यायचे मराठा समाज आज एक झालेला आहे. मराठा समाजाची आता सरकारनं दिशाभूल करू नये. वेळेच्या आत ओबीसीच्या पन्नास टक्क्याच्या आत कोट्यातून आम्हाला आरक्षण द्यावं, त्याकरिता आम्ही या ठिकाणी रास्ता रोको करत आहे. तरी सरकारला तुमच्या माध्यमातून विनंती करतो की आमचे अंत पाहू नका, आम्ही शांत आहेत, शांत आहेत शांततेत आंदोलन करणार. आणि ज्यावेळेस समजा अशांत होतील त्यावेळेस सरकारला हे न पेलणारा आर आरक्षणाचा जे लढा आहे न पेलणारा होईल. त्याकरिता वेळेच्या आत आम्हाला आरक्षण देण्याची गरज आहे. त्याकरिता तुमच्या माध्यमातून विनंती करतो की सरकार लवकरात लवकर आम्हाला आरक्षण द्यावं.